कराडला निसर्ग भ्रमंती दरम्यान निसर्गप्रेमींना दुर्मिळ ब्ल्यू फेस मलकोहाचे दर्शन. याबरोबरच तब्बल 25 ते 30 पक्ष्यांचे दर्शन. निसर्ग भ्रमंती व पक्षी निरीक्षण उपक्रमाला कराडकरांचा उदंड प्रतिसाद. कराड नगरपरिषद व एन्व्हायरो फ्रेंड नेचर क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा अभियानांतर्गत पक्षी निरीक्षण व निसर्ग भ्रमंतीला कराडमधील बालक, पालक तसेच निसर्गप्रेमींनी उदंड प्रतिसाद देत उपक्रम यशस्वी केला. या उपक्रमादरम्यान निसर्गप्रेमींना अत्यंत दुर्मिळ असणाऱ्या ब्ल्यू फेस मलकोहाचे दर्शन झाले. याबरोबरच नदी सुरई, spot billed duck, grey heron, तीन प्रकारचे किंगफिशर, पाकोळ्या, मोर, ब्राह्मणी काईट, वेडा रागू, गप्पीदास, चिरक, येलो वॅगटेल यासह 25 ते 30 पक्ष्यांचे दर्शन यावेळी निसर्गप्रेमींना झाले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी परिसर, प्रीतिसंगम बागेत आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमांतर्गत विद्यार्थी, पालक तसेच निसर्गप्रेमींनी मोठा सहभाग नोंदवला. याबरोबरच सकाळी सकाळी निसर्ग भ्रमंती तसेच पक्षी निरीक्षण पार पडले. मुलांमध्ये पक्ष्यांविषयी तसेच निसर्गाविषयी प्रेम निर्माण व्हावे या उदात्त हेतूने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार. आज कराड नगर परिषद कराड व एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब कराडच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत आज निसर्ग भ्रमंती व पक्षी निरीक्षणाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आम्हाला या कार्यक्रमामध्ये अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. साधारण 200 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांचे पालक देखील उपस्थित होते आणि ह्या विद्यार्थ्यांच्या वयामध्ये मुलांच्यामध्ये निसर्गाचे संस्कार तयार व्हावेत, ही भविष्यातील शिलेदार तयार व्हावेत पर्यावरणातले आणि पर्यावरणाचं रक्षण करावे या उद्देशानं आम्ही आजचा हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मुलांनी प्रत्यक्ष निसर्गात जाऊन, जंगलात जाऊन, मियावाकी जंगलात जाऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली किंवा ते अभ्यास केला, त्यांना माहिती दिली, त्यांना पक्ष्यांची माहिती दिली. Doctor Sudhir Kumar sir, Kumar Shah, Shri Kadam sir असे काही तज्ज्ञ मार्गदर्शक होते की ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना सांगितलं आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पर्यावरणाविषयी प्रेम निर्माण झालेलं आहे आणि नक्कीच ही भविष्यात पर्यावरणाचं रक्षण करते.